आज माझ्या नवीन दुकानाची पूजा आणि ग्रँड ओपनिंग आहे. हा दिवस फक्त माझ्यासाठी नाही, तर माझ्या आईसाठी आहे. तिच्या मेहनतीनं, तिच्या कष्टानं आणि तिच्या आशीर्वादानं आज मी इथवर पोचलोय. हे स्वप्न पूर्ण व्हायला माझ्या कुटुंबाचा आधार, मित्रांचा सपोर्ट आणि तुमचं प्रेम खूप उपयोगी पडलं. खरं भांडवल म्हणजे पैसा नाही, तर तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद आहे. हे दुकान फक्त व्यापाराचं नाही, तर माझ्या आईबाबांच्या स्वप्नाचं आणि तुमच्या विश्वासांचं प्रतीक आहे. माझी फक्त एकच प्रार्थना आहे, जसं आजवर तुमचं प्रेम माझ्या पाठीशी राहिलं, तसंच पुढेही राहो. मी अगोदर पण सांगितलंय आणि आताही सांगतोय आणि पुढेही हेच सांगणार की मला तुमचा सपोर्ट नाही, तर आशीर्वाद सुद्धा पाहिजे.